अनेक वर्षांपासून रखडलेला, चर्चेत राहिलेला आणि वारंवार वाद निर्माण करणारा हद्दवाढीचा ठराव अखेर आज जुना धामणगाव सभागृहात मंजूर झाला. गेल्या अनेक वर्षांपासून विकास व्हावा या उद्देशाने जुना धामणगाव हद्दीत असणाऱ्या त्रेसष्ट कॉलनी नगर परिषद हद्दीमध्ये देण्याकरिता नागरिकांचे ग्रामपंचायत जुना धामणगावला वारंवार निवेदने व आंदोलने करण्यात आली. अखेर जुना धामणगाव येथे झालेल्या ग्रामसभेमध्ये सर्वानुमते त्रेसष्ट कॉलनी या नगरपरिषद हद्दीमध्ये देण्याचा ठराव पास झाला आहे. यावेळी त्रेसष्ट कॉलनीतील पुरुष, महिला, युवक, युवती, विद्यार्थी सुद्धा जुना धामणगाव येथे ग्रामपंचायतमध्ये आले होते. लोकांच्या सततच्या मागण्या, दबाव व चर्चेनंतर हा ठराव पास झाला आहे. ठरावाच्या मंजुरीनंतर गावात आनंदाचे जल्लोषी वातावरण निर्माण झाले आहे, तर काही ठिकाणी राजकीय समीकरणे हलण्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात येत आहे. हा निर्णय अनेकांना धक्का देणारा तर अनेकांसाठी दिलासादायक ठरणारा आहे. लोकांमध्ये आता चर्चा सुरू. हा ठराव उशिरा का होईना पण गावाच्या भवितव्यासाठी टर्निंग पॉईंट ठरेल. धामणगावात आजचा दिवस ठरणार ऐतिहासिक ठरल्याची चर्चा नागरिकात होत आहे. आता या त्रेसष्ट कॉलनी यांचा विकास होईल अशी आशा नागरिकात लागली आहे. हद्दवाढीच्या या ठरावासाठी देवेंद्र वानखडे, बाबा ठाकूर, संजय सायरे, ऋषी जगताप व अनेकांनी अथक प्रयत्न केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सचिव, ग्रामपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तापूर पोलिसांनी यावेळेस मोठा बंदोबस्त दिला. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी आयुष वाघमारे.
मागं जे उभे आहे समोर या बरं. सह्या रजिस्टर सर्वांच्या सह्या झाल्या पाहिजे त्याच्यावर.
बाबत कोणाला काही बोलायचं घेऊन तुमचं नाव सांगून या विषयावर तुम्ही बोला.
परिषदनं तर मूर्ख पत्र दिलं, दुसरं पत्र आपल्याजवळ आहे ना तयार. सर्वे नंबर नुसार मागणी केलेली आहे साहेब. दोन हजार एकवीस मध्ये आपल्याला आलं होतं, त्या सर्वे नंबर नुसार आम्हाला पाहिजे. आपल्याला सर्वे नंबर नुसार मागणी केलेली आहे, सर्वे नंबर नुसार घ्या. पूर्ण गाव म्हणजे द्यायचं नाहीये म्हणून ते अट नाही पाहिजे. नाही नाही, नाही नाही नाही, सर्वानुमते मंजूर जरी झालं, उद्या काय होया दाखवा, सांगून देऊ.
भूमिका भागवतात. त्यामुळे जे गुरांना वेळोवेळी ज्या लसीकरण आणि डॉक्टरची व्यवस्था ही वेळच्या वेळी मिळायला पाहिजे यासाठी होते. तर आपले अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजीचे हे इतिवृत्त आपले मागील मी आपणासमोर.
समावेश करण्याकरिता आजच्या सभेत हरकत देण्यात आलेली आहे.
दोन मिनिटं साहेब, लोकांचं पहिले ऐकून घ्या. मागच्याही वेळेस तुम्हाला, तुम्ही आता नवीन आहे, अहिरवाल साहेबांना फोन करून विचारा, एकच ठराव झाला होता का सर्व याव्या झाल्या का कॉलन्या? धंदा काही करू नका. आमचं स्पष्ट मत आहे का तुम्ही सरळ सरळ कॉलनीचा उल्लेख करा. तुमचं तुमचं प्रोसिडिंग काय बोलते हे आम्हाला समजते ना. आम्ही सभागृहात सदस्य म्हणून काम करू राहिलो, आम्हाला माहित आहे.
थोडं त्या कामकाजाच्या ठरावाचे सागर आपले नाव पंचायत कर्मचारी सागर आपले नाव आदर्श नगर पांडेनगर दोन मधुसूदन ऑब्लिक रामदेव बाबा राजपुरोहित नगर
नीचे बैठ जाओ, नीचे बैठ जाओ.
श्रीराम नगर साईनगर श्रीकृष्ण पेठ ऋषिकेश नगर लक्ष्मीनगर सा- सांगानी हाईट्स हनुमान टाउन एक देवाजी नगर.